तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावांनो, आज आलतो आम्ही आमच्या वावरामध्ये. म्हणलं चला यार, आंब्याच्या मस्त कैऱ्या आणू खायला. तर आई म्हणली होती की आपल्याला लोणचं करायचं आहे. तर म्हणले बघा, माझा भाचा आहे कृष्णा गरडा आणि मी, तर आम्ही आलो भावांनो आज आमच्या वावरामध्ये ते बी कैऱ्या नेण्यासाठी. पण भावांनो, येऊन बघतो तर काय, तिच्या आईला कोणातरी भाड खाऊच्या आहे ना. पहा, आमचे पहिले येऊन खाली बांबून किती नाश केला यार कैऱ्यांचा. खूप नाश झाला यार भावांनो, खूप नाश झाले. बघा तुम्ही, हा आमचा आंबा आहे वावरामध्ये, खूप मोठा आंबा आहे भावांनो. याला खूप साऱ्या अशा कैऱ्या आहेत, ते पानं दडलेलं आहे. हे समोरचे तीन आंबे भावांनो, हे पण आपलेच आहे, पण याला कैऱ्या आलेल्या नाही. तर ह्या भावांनो, कोणातरी माय घालेला आमच्या खूप कैऱ्याचा नाश केला यार. याला असं शेतकऱ्याचं नुकसान नाही करायला पाहिजे यार. तुम्हाला जरा कैरी खायची ना, तुम्हाला जरा शाकी खायची ना, तर तुम्ही नीट खाना प्रेमानं यार. झाडावर जा, दोन तीन तोडा आणि खाना यार. पण असं गरिबाचं नुकसान नका करू ना यार. असं नुकसान करणं चांगली गोष्ट नाही राहत ना राव. बघा भाऊनो यार, किती मस्त कैरे होते आमच्या, पण सगळ्या कैऱ्याचं आमचं नुकसान केलं यार नालायक लोकांना. ज्यांना ज्यांना बी असं नुकसान केलं त्याला पाचच संडास लागेल भाड कौचायला. मी शिव्या काऊन देऊ राहिलो माहिती का? आमचा जीव तळतळ करतो राव. कृष्णा, बरोबर आहे का चूक आहे? आणि मग बरोबर नाही तर भाऊनो, बघा तुम्ही आता, हा आमचा आंबा आहे. आम्ही मागच्या हप्त्यामध्ये नांगट काढली होती हां, आणि म्हणलं आता अशा मस्त कैरी आले. तुम्ही बघू शकता भावना, आंबा झाडाले बा अशा मस्त कैरी आलेले. आम्ही म्हणलं मस्त शाकी आणून खाऊ आम्ही, पण कोणातरी माय घालायचे आणि बा काल बांबून झोडलो. हे बा, इतकं सगळं नुकसान केलं आहे. बघा, एवढं सारे कैऱ्या बांबून खाली पाडल्या. एवढ्या कैऱ्या कशाने बांबून खाली पाडायच्या? चांगली गोष्ट नाही ना राव. तर भावांनो, मी जर व्हिडिओमध्ये जर काही घाण बोललो असलो, काही खराब बोललो असलो, तर तुमचं लहान भाऊ समजून मला माफ करा. पण मला हे बी एक सांगा भावांनो, मी चुकीचं बोललो की बरोबर बोललो? हे बघा भावांनो, कायऱ्याला आंब्याला खूप सारे कैऱ्या येत आहे आता. लहान लहानच कैऱ्या अजून, आता मोठ्याला नाही झालेलं आहे. पण म्हणलं चला चक्कर मारून येऊ. पण बघा भावांनो, त्यांना किती नाश केला यार साऱ्या वावरामध्ये. मग यांना मी शिव्या देऊ की नका देऊ भावांनो? प्लीज मला कमेंट करून सांगा, मी चुकीचं वागलो की बरोबर वागलो, प्लीज. जय शिवराय, जय श्रीराम, जय किसान.